रात्री अकरा वाजता वर्षा निवासस्थानी तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. महत्त्वाची राजकीय अपडेट आपण पाहतोय. मुंबई पालिका जागांवर शिक्कामोर्तब होण्याची आज शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात भाजपची पहिली यादी जाहीर होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. बैठकीला एकनाथ शिंदे, उदय सामंत उपस्थित राहणार आहेत. उदय सामंत तातडीने गोव्यावरून मुंबईकडे रवाना झालेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, थोड्याच वेळात म्हणजे अकरा वाजता वर्षा निवासस्थानी तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच मुंबई महापालिकेसाठी अत्यंत महत्त्वाची बैठक समजली जाते, कारण की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये ही प्रामुख्याने बैठक होताना पाहायला मिळणार आहे. उद्यापासून खरं तर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी देखील आहे ती सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये भाजपची देखील आहे ती पहिली यादी येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्यावर एकमत झालंय असं देखील पहिलंच मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितलं होतं. जवळपास सांगितलं जात आहे, मात्र काही जागांवर आहे तो पेच अद्यापही कायम असल्याचा त्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये आहे हा पेच सुटला जातोय का कुठल्या पक्षाचा.
नक्कीच गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय अठ्ठेचाळीस तासात भाजपची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अकरा वाजता ही बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते याकडे आपलं लक्ष असेल.